नमस्कार सगळ्यांना, जय श्रीराम. संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि मी तिन्ही लेकरांना घेऊन निघाले आहे माझ्या दुसऱ्या घरी, म्हणजेच आमच्या सासरच्या घरी. तर तिथे जाऊन क्रिशा आणि खुशीला मी रेडी करून जाऊ, दीर, मी, माझे मिस्टर आणि माझी मुलगी कृतिका. माझी मुलगी कृतिकाच नव्हे तर खुशी क्रिशा पण माझ्या मुलीच आहेत. तर माझ्या तिन्ही मुली आम्ही सगळेजण निघणार आहोत गड्डा यात्रेला. मी जाऊन आले गड्डा यात्रेला, पण माझ्या मोठ्या मुलीची इच्छा होती की, म्हणजेच खुशीची इच्छा होती की आम्ही परत एकदा सगळेजण एकत्र जावं आणि ती माझ्यावर रुसलीही होती की आम्ही तिला सोडून गेलो होतो. ॲक्च्युली आम्ही तिला सोडून गेलो नव्हतो, कृतिकासाठी बर्थडे ड्रेस आणायचा होता, मग समोरूनच गेलो गड्डा यात्रेच्या. तर खूपच इच्छा झाली म्हणून आम्ही गड्डा यात्रेला गेलो होतो. तर काही हरकत नाही, आणखीन एकदा परत आम्ही निघणार आहोत गड्डा यात्रेला. तर मी पोचले आहे माझ्या सासरच्या घरी. तर इथून आम्ही निघणार गड्डा यात्रेला सगळे मिळून.
हळदी कुंकू आता बोलते मम्मी. नाही नाही.
ನಿಂದೆ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ ಮಕ್ಕಳ ನಡಿ.
मम्मीला सांग. मम्मी,
ಸಚ್ಚಿ ಕಾಕ ನೋಡಿ ಓಡ್ತಾ ಇದ್ದು. कोण आहे ग? कोण आहे आतमध्ये? हा पिते. ए थांब ग, जायचं जायचं.
पप्पा
काकाला नाव सांग.
ತಕೊಂಡ್ರೆ
ಮುಂದಿನ ಬಾಕ್ಲು ಬದಲಾಸ್ರ ನಿಂಗೆ ಕಾಣಿಸ್ಲತ್ತ. ಏ ನಡಿ ಕಾಲ. ಅಯ್ಯ ಖುಷಿ ಮಾಯರವ್ರ ಮನೆಗೆ ಹೋಗೋಣ ಬಾ. ಈಗ ಕೊಡ್ತಾನೆ ಪಾಪ. ये लवकर.
रात होईल.
रात होईल नाही, रात्र होईल. ये. हा ये ये ये. हा ये. ह्या वर्षी आमच्याकडे होतं ते, आमच्या नशिबात होतं म्हणलं यायचं.
काय? हो, तुमच्या नशिबात आहे, मग काय दरवेळेस
त्यांचे मम्मी तयार व्हायला लागलं तर
बस बस. हा.
चप्पल ते घे खुशी.
ओय,
ते तिला गड्ड्याला जायचंय, तेच चालू आहे तिचं.
गड्ड्याला जायचंय.
हा, त्याच्यासाठी चालू आम्ही पण. तेच सांगितलं की यावेळेस तुमच्याकडे यायचं नशिबात लिहिलं तर.
बघा की <laughs> बरं झालं की मग. मग तुम्ही आलेलं माहित नाही मला, आता मायरा म्हटली कृतिकाची मम्मा पण यायला लागली म्हणून.
नाही नाही, हा ते तयार व्हायला लागली. त्रिशाची मम्मी तयार व्हायली अजून, चेंज करायला लागली म्हणून ना.
हा हा, येऊन जावं म्हणा त्यांना पटकन.
नाही, त्यांनी मलाच पाठवलं तर आता पोर ते तयार कोणतरी एक जण आलं तर झालं की.
अरे राहू दे की, बोलवा की. हा, काय हा लाव.
हा लाव. काय लावते म्हणू?
त्याला काय आता आय शॅडो, I liner सगळं पाहिजे की मुली म्हटलं तर.
हे पण असंच करतं तर मस्करा लाव, लिपस्टिक लाव, सगळं करतं बघा.
है ना.
तुम्ही वेळ कधी काढता हो?
काय आता करायचं कधी काय. तिळगुळ घ्या गोड बोला. हे घे.
तुम्ही पण गोड गोड बोला असंच.
आले वा, तिलगुल घ्या गोल बोला.
किती
करते हे घे.
त्यांना तिला
तिनाला एवढंच पिल्लू.
नको म्हणा लागले तर
मग हे वडी हे आवडते हे तुला.
तो क्रिशा कुडू तो तो लांटी कुडलू तरला क्रिशा कुडागते.
हम्म. तू घे. कृषा कोडू. हे घे. छान लागते ना रेवडी?
मग कसं चाललंय क्लिनिक?
व्यवस्थित मस्त. स्वतःची घेतली ना.
हां सांगितलं की मी इथंच होते की पेढे खाऊनच गेले की दिवाळीच्या वेळेस.
सांगितलं ना. हा त्यावेळेस हा खाऊन गेलं त्या दिवशी दिवाळीचं. हा बरोबर आहे. आता कुठे आहे तुमच्यात ना नाही
चला नाही शिफ्ट झालं की सोलापूरला महिना झाला.
सोलापूर. हा तुम्ही त्यावेळेस पण बोलले होते, पण बोलणं नाही झालं ना, ही रडत होती.
नाही इकडं ओम गर्जना चौक आहे. महिना होत आला की येऊन आम्ही येत नाही मी जास्त,
है ना, बरं झालं. राहू द्या ते, हे जे शाळा बिळा जवळ होती सगळं व्यवस्थित होतं.
ते त्याच्यासाठी चालू आम्ही पोद्दारला किंवा MSला बघायचं अजून कुठं घालायचं.
हा हाय ना, नर्सरी लावली का?
ब्लॉसम होऊ दे आधी नर्सरी मग बघू. नाही आता ॲडमिशन करायचं की चालू होतात म्हण की आता.
करायचे. हा हो, आता डिसेंबर जानेवारी मध्येच असते.
आता आहे म्हण, चालू झालंय म्हणा.
बरं बरं.
पाहिजे की सगळं डिपॉझिट वगैरे दिले.
हो मग काय.
आता कृतिकाचा बर्थडे आता 5 फेबला तिचा बर्थडे झाला की मग बघायचं.
कधी आहे? 5
एप्रिलपर्यंत चालतंय म्हणलं की त्याने.
है ना. हा हा.
हां ना हो म्हणजे ಅದೇ ಅವ್ರು ನಿನಗ ಬಾಲ್ಗತ್ತಿರು ಅಂದೆ ನಡಿ.
ಆಗ್ಯದ ಅವ್ರದ್ದು.
ಇಲ್ಲ ನೀ ಹೋದಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಭೌಜಿ ಒದರಾಡ್ತಾರ ನಡಿ.
चला.
ये चल.
चालली ना तू पाय मध्ये टॉर्च बंद कर.
टॉर्च
आल्यावर येते म्हणून सांगा तुमच्या मम्मीला.
टॉर्च ಹಂಗೆ ಚಾಲಾಗ್ಯದ. या इथे आम्ही पोचलो आहे गड्डा यात्रेला, तर तुम्हीही एन्जॉय करा. मी पूर्ण व्हिडिओ जो आहे आम्ही जिथे जिथे फिरलो, जे काही पाहिलं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही ही गड्डा यात्रा जी आहे घरी बसल्या ठिकाणी एन्जॉय करू शकता, जर तुम्हाला येणं अशक्य असेल तर. अदरवाईज तुम्ही गड्डा यात्राला भेट द्या, आज खूप छान वाटतंय, तेवढंच आपल्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड पण होतं आहे आणि आपण आपल्या दैनंदिन जीवनातून थोडं काही वेगळं करू शकतो आणि स्ट्रेस आउट पण होऊ शकतो ना. त्यामुळे नक्कीच तुम्ही पण जावा आणि एन्जॉय करा गड्डा यात्रा.
तिन्ही मुली ह्या गाडीमध्ये बसल्या आहेत. तर प्रत्येकी 50 रुपये तिकीट आहे. मला ह्या सांगण्यामागचं कारण हेच आहे की तुम्हालाही कळेल की कोणत्या ह्याच्यासाठी किती तिकीट वगैरे आहे, त्यामुळे मी सांगत आहे. बाकी अदर कोणतं कारण नाही याच्या मागे. ನಾನಿಂದು ವಿಡಿಯೋ ತೆಗೆದು ನೋಡ, ನೀ ಸಾಯ್ಸ್ಕೊಡಿರ್ತಿ ಹಾಕ್ಬಿಡ್ರಿ. ब्रेक डान्समध्ये मी आणि माझी जाऊ बसलो आहोत. तर आता दोन्ही भावंड खालीच थांबले आहेत, लेकरांना घेऊन उभारलेत त्यांनी. तर आम्ही दोघीच एन्जॉय करत आहोत. हे डिस्को डान्स म्हणून ओळखलं जातं. तर याच्यामध्ये आम्ही बसलो आहोत. प्रत्येकी 100 रुपये तिकीट आहे. चला तर मग तुम्ही एन्जॉय करा ब्रेक डान्स.
मजा आया.
पाय झटका पडता लास्ट लास्ट.
खत्म. Bye bye, tata, good bye.
Patil या हो. काय घेते?
A few moments later.
ए नाही झालं नसेल.
धर असं.
ನೋಡ್ದಿ ಇದು ಭಾಳ ಹಿಡಿ, ನನಗೆ ಗೊತ್ತ ಹಿಡಿ.
अहो हडदाल ना मग हिडದು.
ಈಕೀಗ
धर बंदूक मागायला हो, सगळ्यात आधी तेच माहितले, तेच घेऊन द्या.
हे पाहिजे.
ते तीन घ्या, संपवा. उग बंदूक मागितले ते.
ಕಡೆ.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಆದ ಆದ ಅದ ಈ ಕೃತಿಕಾ ನೋಡಿನೇ ಬೇಡ.
ಅದೇ ಏನೋ ಕೊಡತೈತೆ ಅದೇ. ಅದು ನೋಡಿನೇ ಬೇಡ ನನಗ.
ಅಲ್ಲಿ ಮೊನ್ನೆ ಅರ್ಬಿ ತರ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ವಿ, ಅಲ್ಲಿ ಇತ್ತು ಟಾಯ್ಸ್ ಸೆಕ್ಷನ್, ಅಲ್ಲಿಂದ ತಂದು ಅದಾರ.
ಇದೇನು ಮತ್ತೆ? ಹಾಕಿದ್ ಹೋಗಪ್ಪ. ಕರಪಳಿ ಇದು ಆಟ ಏನೋ ಸಡಕ್ಕೆ ಅವು.
ದರ್ एक मोठी पिशवी दे म्हणा.
ಮತ್ತೇನು?
दर.
हे घेऊ पिल्ली.
नको हो. कुठं ढीगभर घरात हे घेऊ ते घेऊ.
ಆಡ್ತದ ಕೂಸ.
पिशवी कुठं खेळा नाही कोण. हा इवनी.
पोರಿಗೆ ಆಡ್ಲತ್ತ ನೀವು ಆಡೋದು ನಿಮ್ಗೆ ಯಾನ್ ತೊಳವಲ್ಲ
नऊ ಆಡೋದು नऊ ಆಡೋದು. ಮೊನ್ನೆ ತೊಗೊಂಡ್ರಲ್ಲ ಆಕಿಗೆ ಡ್ರೆಸ್ ತರ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಾನ खेळणे. ते खाली आहे की जे जे मध्ये तुम्ही गेलता म्हणून खाली गेल्यावर खेळण्या घेऊन आल्या परवा.
2 hours later.
चीर चार चिरा.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
जग्गीला चिरा ಒಮ್ಮೆ ಅಂಜಿಕೆ ಬರ್ತಂದ್ರ ಚೀರ.
ಕುಂಡ್ರತ ಕುಂಡ್ರತೈತಿ ಅಲ್ಲ.
ಯಶೋಧ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಹೋಗ್.
रिस्क घेऊन करते कशाला? रिस्क घेऊन प्यार कसं करते?
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
बीपी वाजवता रोड.
छोटे बच्चे हैं, उनका नहीं लगता टिकट। जाइए जाइए, टिकट यहीं से मिलना है, टिकट यहीं से मिलना है। जाओ जल्दी, 5 मिनट में खेल चालू हो जाएगा ये वाला भी। 5 मिनट में खेल चालू हो जाएगा ये वाला भी। यहीं से अरे खेल किसी ने नहीं कराया, टिकट यहीं से मिलना।
ನಿಮ್ ಭಾವಜಿ ಸಣ್ಣ ಕೂಸಾರ ನೋಡು. काय दिसत नाही, निळं निळं दिसायला लागलंय. नाडी सगळे हेच आहे का म्हणजे पूर्ण फिशच आहे? ह्यालाच डिझनीलँड म्हणायचं. अगं बाई हिचं.
इथं सुटसुटे येत बा फिरायला.
ಅವ್ವ ಅವ್ವ.
हा चला. ಇರ್ಲಿ ಬಿಡ್ರಿ, ಬೀಳಲ್ಲ, ಹಿಡ್ದಿದೆ.